बातमी परळीतून आहे. परळीमध्ये हवेत गोळीबार प्रकरणी तिघांविरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माणिक फड आणि बाळू सोनावणेवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. उद्धव, परळीमध्ये गोळीबार हवेमध्ये करण्यात आला होता आणि त्या प्रकरणी आता तिघांना अटक करण्यात आलेली आहे. अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, कारण की सोशल मीडियावर सातत्याने जे हवेत फायर केलेले ज्या रील्स आहेत त्या कुठे ना कुठे व्हायरल करण्यात आल्या होत्या आणि या रील्सच्या माध्यमातून दहशत माजवण्याचा प्रयत्न तर होत नाही ना असा प्रश्न पोलीस आणि नागरिकांना होता. त्यामुळं ज्या रील्समध्ये जे बंदूक शस्त्र घेऊन हवेत गोळीबार करतायत त्यांच्यावर गुन्हा दाखल जे आहे ते करण्यात आले आहे. परळीमध्ये तिघा जणांवर पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे.
जी
त्याच्यामध्ये माणिक फड असतील आणि बाळासाहेब सोनवणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या सगळ्या संदर्भामध्ये पोलिसांनी शस्त्राचं प्रदर्शन करू नये असं देखील आवाहन कालच एक त्यांच्या प्रेसच्या माध्यमातून सांगितलेलं प्रेस नोट त्या सगळ्या संदर्भामध्ये दिलेले आहे. आणि यापुढे आता कुणी जर शस्त्र कायद्याचं उल्लंघन या ठिकाणी केलं, गोपनीयतेचं उल्लंघन केलं तर त्याचा शस्त्र परवाना देखील रद्द करण्याचे सूचना ज्या आहेत त्या पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भामध्ये शस्त्रांच्या संदर्भामध्ये जे प्रदर्शन करते त्यांच्या मुसक्या आवळण्याचे काम कुठे ना कुठे या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून होत आहे. एकंदरीत आपण बघितलं तर आता शस्त्रांचे कुणी प्रदर्शन करणार नाही अशी परिस्थिती सध्या जिल्ह्यात निर्माण झाली. मात्र अजून देखील रील आहेत त्या संदर्भामध्ये काय पोलीस भूमिका घेतात याकडे.
जी जी धन्यवाद उद्धव तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.